नमस्कार मित्रांनो, ऑन व्हील या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण स्पेन हा देश पाहायला जाणार आहोत, परंतु त्याआधी आपण त्याचा थोडासा भूगोल आणि इतिहास जाणून घेऊया. स्पेन हा देश युरोप खंडात येतो. भूमध्य सागराच्या किनाऱ्यावरील हा एक देश आहे. त्याच्या शेजारी portugal आहे आणि वरच्या बाजूला फ्रान्स हा देश आहे. स्पेनवर चारशे वर्ष ऑटोमन तुर्क, ज्यांना तिथे मुरिश म्हणलं जातं, त्यांनी राज्य केलं. स्पेनची राजधानी माद्रिद आहे. नेपोलियन बे बोनापार्ट याने सुद्धा माद्रिदलाच स्पेनची राजधानी म्हणून पसंती दिली होती. स्पेन हा तसा लहान देश आहे, परंतु इंग्रजांप्रमाणे स्पॅनिश लोकांनी इतर खंडात वसाहती बांधल्या. दक्षिण, उत्तर, मध्य अमेरिका, आफ्रिका इथे तिथल्या लोकांची संस्कृती, भाषा, मंदिरं, पुस्तकं ही सगळी जाळून टाकली आणि तिथे आपली भाषा आणि धर्म लादला. स्पॅनिश लोक हे अतिशय क्रूर होते. हा झाला त्यांचा इतिहास. स्पेनच्या दक्षिणेला आणि portugal च्या जवळ एक seville नावाचं एक शहर आहे. पर्यटकांची इथे सुद्धा भरपूर गर्दी असते. खाण्यापिण्याची चंगळ, मोठ्या मोठ्या इमारती, आईस्क्रीम. तेव्हा तुम्हाला seville पाहायला सुद्धा खूप आवडेल. त्याला हर्क्युलस कॉलम्स म्हणतात. त्याचं नाव हर्क्युलस कॉलम्स, seville, नेपाळ. हे हा जो स्तंभ आहे हा पलासिओ अर्झोबिस्पाल. पला हा जो आहे ह्याच्या मागचा हा पलासिओ अर्झोबिस्पाल म्हणजे हा पॅलेस आहे. इथे आर्च बिशप आणि काही बिशप यांचा इथे निवास होता. आणि ही मागची बाजू आहे, मोठं चर्च आहे त्याची, जे सर्वात मोठं चर्च. मी समोरून त्याचा व्हिडिओ काढलेला आहे. हे सिव्हिलियामध्ये स्पेन. आणि ह्या चर्चच्या म्हणजे इथे आर्च बिशप आणि बिशप राहत होते. हा समोर स्तंभ लावलेला आहे त्यांनी. आणि हा इथे ऊन आहे, पण इथे दिसेल की तुम्हाला एक बिशप किंवा त्यांचा काय फादरचा फोटो आहे सिव्हिलियाच्या सेंटरमध्ये.
हे कॅथेड्रल आहे, त्याचं सर्वात मोठं गेट आहे. खूप मोठं कॅथेड्रल आहे. तिथपर्यंत लांब. आत्ता पावणे नऊ झालेत रात्रीचे आणि ऊन आहे अजून. अजून इथे एक छोटं गेट आहे आणि हे जितकं लांब आहे ना तिकडंच तितकंच रुंद आहे. पलासिओ डी इस्पाना. असे चित्र पण इथे केलेले आहेत हे पहा, वेगळे वेगळे. हा अर्धचंद्राकृती आहे, तर समोरच्या बाजूने आहे. इथे बुल फायटिंग आहे ना, ते बघण्यासाठी हे एवढा सगळं असायचं. हा पॅलेस आहे आणि मध्ये बुल फायटिंग वगैरे पण चालायची.